आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज चोवीस तास. यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा तहसीलचे तहसीलदार श्री राजेश पौळ साहेब यांची प्रजासत्ताक दिनाचे आयोजन, लाडकी बहीण केवायसी, खनिज उत्खनन अशा विविध विषयांवर आमचे परिवर्तन न्यूज चोवीस तासचे दारव्हा प्रतिनिधी रामधन जाधव यांनी घेतली मुलाखत. चला तर पाहूया.
दारव्हा शहरामध्ये एक जबाबदार तालुका दंडाधिकारी सन्माननीय राजेंद्र पौळ साहेब आहे, त्यांच्या मुलाखतीकरिता आलो आहे. आपण त्यांच्याशी हितगुज करूया, त्यांच्या मुलाखत घेऊया. चला तर मग नमस्कार सर.
नमस्कार. नमस्कार.
अ, सर, एक प्रश्न करतो तुम्हाला. प्रजासत्ताक दिनानिमित्त सांस्कृतिक असेल, सामाजिक असेल, ह्या संदर्भात काही प्रोग्रामचे ऑर्गनाईज वगैरे केलं का, सांगाल का प्रेक्षकासमोर?
शासनाच्या परिपत्रकाप्रमाणे आपण आपलं जे स्टेडियम आहे दारव्हा ताल तालुक्यातलं जे शहरातलं तस स्टेडियम आहे, त्या स्टेडियममध्ये आपण दरवर्षी जे काही सांस्कृतिक कार्यक्रम करतो तेही यावर्षी आपण चांगल्या उत्साहामध्ये प्रजासत्ताक दिनाचे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले आहेत. आणि सन्माननीय सर्व पदाधिकारी, पत्रकार बंधू, नागरिक यांना मी याद्वारे आवाहन करतो की त्यांनी त्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं.
धन्यवाद सर. लाडकी बहीण संदर्भात ग्रामीण भागातल्या लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातून महिलांना ई के वाय सीच्या संदर्भात त्रास होताना दिसतो, ई के वाय सी होत नाही, ह्या संदर्भात काही सांगाल?
ई के वाय सी संदर्भात मी महिला बालविकासाशी चर्चा केली आहे आणि ज्या काही ई के वाय सी ज्यांचं बाकी आहे त्यांचं ई के वाय सी तात्काळ करून घ्यावं. शासनाच्या डी बी टीमार्फत हा निधी येतो, त्याच्यामुळे ई के वाय सी ही अनिवार्य प्रक्रिया आहे आणि तात्काळ त्याचे शासनाचे जसे गाईडलाईन येतील तसे ते पैसे महिलांच्या खात्यावर वर्ग होतील.
सर, अठरा वर्षाखालील जे मतदार आहे, आपण बी एल ओकडे वारंवार कागदपत्र जमा करूनसुद्धा मतदार यादीमध्ये नाव येत नाही, ह्या संदर्भात काही सांगाल?
शक्यतो ज्यांनी फॉर्म नंबर सहा व्यवस्थित भरला असेल, काही चुका नसतील किंवा फोटोचे काही अडचणी नसतील तर ते फॉर्म नंबर सहा हे मंजूर होतात आणि बी एल ओच्या ॲपद्वारेच ते फॉर्म नंबर सहाही आपल्याकडे मंजूर होतात, नवीन मतदारांचेही मंजूर होतात. परंतु काही तांत्रिक अडचणी असतील तर ते आपल्या लेवलला जर सुटायचे असतील तर आपण ते सोडू, नक्कीच सोडू, त्याचा प्रयत्न करू. आणि कदाचित काही साईटची अडचण असतील तर तेही आम्ही वेळोवेळी बी एल ओना कळवत असतो आणि त्यामार्फत हे नावनोंदणी आपण करत असतो. असं नाही आहे, महसूल विभागाची कारवाई आपली चालूच आहे. आपण एक काल मध्यरात्री एक ट्रॅक्टर आपण इथे पकडलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात माहिती घेतली असता दंडाचे प्रकरणं आपल्याकडे मोठ्या प्रकरणा प्रमाणात आहेत इथे. आणि यापुढेही जे अवैध गौण खनिज उत्खनन होईल त्यावर शासन निर्णयाप्रमाणे आपण कठोर कारवाई करू. तिथं कुठलाही मुलाहिजा आपण बाळगणार नाही.
सर, शेवटचा प्रश्न आहे, शासन आपल्या दारी ह्या संदर्भात काही आपण उपाययोजना राबवाल?
खरं तर हे शासन हे लोकांसाठीच काम करणारं आहे आणि लोकांसाठीच काम करणारं असल्यामुळे हे मी आमचे महसूल विभाग असो किंवा इतर विभाग असो यांना आवर्जून आवाहन करतो की लोकांपर्यंत आज आपण पोहोचणं आवश्यक आहे आणि लोकांचे जे काही शासनाच्या स्कीम्स आहेत त्या स्कीमचा आपण लाभ देणं आवश्यक आहे. आणि आमचा आगामी काळात हाच प्रयत्न राहील की लोकांपर्यंत जाण्याचा कसा प्रयत्न होईल त्या संदर्भात जनजागृतीही आम्ही करणार आहोत आणि जेणेकरून जे काही शासनाने सांगितलेले दस्तावेज असतील, डॉक्युमेंट्स असतील, ते कसे लोकांपर्यंत जातील याची मी काळजी घेतो. आणि मी आपल्या चॅनलद्वारेही आवाहन करतो की बाबा शासनाच्या विविध जे योजना आहेत कुठल्याही मध्यस्थामार्फत, कुठल्या मस मध्यस्थाशिवाय, कुठल्याही दलालाशिवाय तुम्ही थेटपणे आमच्याशी संपर्क करा, म्हणजे जेणेकरून तुमचं डा सगळे जी योजना आहेत, योजनांचा लाभ आहे तुम्हाला दिला जाईल. अलीकडच्या काळात शासनाने डी बी टीमार्फतच या लाभाचं वितरण करण्याचं नियोजन केलं आहे आणि बऱ्यापैकी शासन आणि आम्ही त्यात यशस्वी झालेलो आहोत. आणि मी शा नागरिकांना आवाहन करतो की कुठल्याही मध्यस्थाशिवाय, कुठल्याही दलालाशिवाय तुम्ही आमच्याशी संपर्क करा. शासनाच्या पात्र असाल, शासनाचा लाभ नक्की मिळेल.
सर, एक प्रश्न जाता जाता.
ते अधिकार या कार्यालयास नाही आहेत आणि जे काही आपलं कार्यालय, वरिष्ठ कार्यालय आहे ते तसं ते प्रोसेस करतं आणि त्या प्रोसेसद्वारे ती प्रक्रिया राबवली जाते.
धन्यवाद सर. हे होते दारव्हा तहसील कार्यालयाचे कर्तव्यदक्ष तहसीलदार सन्माननीय राजेंद्र राजेंद्रजी पौळ साहेब. कॅमेरामन विजय डोंगरेसह मी रामधन जाधव, तालुका.